आपण पाहत आहात maymauli news channel. Naigaon तालुक्याच्या कुंटूर येथील जिल्हा परिषद हायस्कूलचा दहावीचा निकाल त्र्याण्णव पॉईंट अठ्ठावीस टक्के तर शांती निकेतन विद्यालयाचा निकाल शहाण्णव पॉईंट बेचाळीस टक्के इतका लागला आहे. तसेच येथील the Oasis English medium स्कूलचा निकाल शंभर टक्के लागला आहे. दोन हजार तेवीस चोवीस या शैक्षणिक वर्षात घेण्यात आलेल्या दहावीच्या परीक्षेमध्ये जिल्हा परिषद हायस्कूल येथील एकशे पस्तीस विद्यार्थ्यांनी परीक्षा दिली होती. त्यापैकी एकशे पंचवीस विद्यार्थी उत्तीर्ण झाले आहेत. तसेच शांतिनिकेतन विद्यालयाचे छप्पन पैकी चौपन्न विद्यार्थी तर the Oasis English medium स्कूलचे वीस पैकी वीस विद्यार्थी हे उत्तीर्ण झाले आहेत. दहावी परीक्षेत उत्तीर्ण झालेले सर्व विद्यार्थी व शिक्षकांचे कुंटूर परिसरातील पालकवर्गाकडून अभिनंदन होत असल्याचे आमच्या प्रतिनिधीने कळविले आहे. maymauli news channel पुणेसाठी बालाजी हनुमंते, जिल्हा प्रतिनिधी, नांदेड.